पोलिसांनी दम दिला गुंडांना की अशा पद्धतीचे रील्स अशा पद्धतीचे गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे व्हिडिओ टाकायचे ना नाही सोशल मीडियामध्ये तरी देखील हे सुरूच आहे स्टार गुंड अपलोड करतायत व्हिडीओ आपण म्हणताय अशी बातमी वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला आलेली आहे आज आपले सीपी नाशिकला एक कार्यक्रम आहे चीफ मिनिस्टर साहेबांचा तिकडे गेलेले मी याच्या संदर्भात सीपी आल्यानंतर बोलणारे मी सीपी आणि एसपी नवीन आले पुन्हा सीपी आणि पुन्हा एसपी त्यांना हेच सांगितलेलं चार्ज घेत असताना त्यांनी मला फोन केला होता गडसी म्हणून आणि मला एसपी भेटायला पण त्या दिवशी आलेले होते सीपी पण भेटायला येणार होते पण तिकडं रात्री उशिरा ते गेले का पहाटे गेले मी रात्री उशिरा आलो मी त्यांना ही गोष्ट सांगणार की बाबा एवढं करून पुन्हा जर कुणाची मस्ती असेल तर ती मस्ती ही पोलिसी खाक्या दाखवून आपल्याला ते कंट्रोलमध्ये आणावी लागेल कायदा सुव्यवस्था पूर्णपणे भीती ही लोकांच्या मनातून गेली पाहिजे अशा प्रकारचं निश्चितपणे नियोजन या डिपार्टमेंटकडनं केलं